मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, त्याचबरोबर सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करण्यात यावा या प्रमुख मागण्यासाठी manoj jarange patil हे जालन्याच्या सराटी आंतरवाली या ठिकाणी एक वर्षभर आंदोलनं उपोषणं करत होती. त्यांच्या या उपोषणानं आंदोलनानं संपूर्ण सरकार हादरलं होतं आणि सरकारला याचा मोठा धक्का बसला होता. याचे परिणाम लोकसभेच्या निवडणुकामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळाले होते. manoj jarange patil यांनी मराठा समाजासाठी जी मागणी केली होती त्या मागणीनुसार मराठा समाजांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास मोठं यश मिळालेलं आहे. आता मराठा समाजाच्या आंदोलनाबरोबरच आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी आता जरांगे पाटील हे उपोषण आंदोलन करणार असल्याचं देखील आता सांगण्यात येत आहे. आरक्षणाच्या प्रश्नानंतर आता तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली पाहिजे असे आव्हान सरकारला manoj jarange patil यांनी केलेलं आहे. त्या संदर्भातली ही विशेष माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सरकारला शेतकऱ्याचा काय त्रास होतो ते आम्हाला माहीत नाही, त्यामुळेच आम्ही आता शेतकऱ्यांच्या व आरक्षणाच्या प्रश्नावर लढा देणार आहोत. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली नाही, पीक विमा आणि नुकसान भरपाई दिली नाही तर आगामी विधानसभेत सरकारचा विरोधामध्ये मतदान करणार आहोत आणि सरकारला वाजवा असे आवाहन manoj jarange patil यांनी केले आहे. राज्यात परिवर्तन अटळ आहे असे जरांगे पाटील म्हटले. सोमवारी अंतरवाली सराटी येथे पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. आगामी विधानसभेत उमेदवार द्यायचे किंवा पाडायचे या संदर्भात एकोणतीस सप्टेंबर रोजी समाजाच्या बैठकीत निर्णय होणार होता. मात्र काही कारणामुळे ही बैठक पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता समाजाला विचारून पुढील तारीख देता येईल. तत्पूर्वी मी पाच सप्टेंबरपासून गेवराई येथून घोंगडी बैठकीला सुरुवात करत आहे. सरकारने गोरगरिबांची कामे करावीत. आनंदाच्या शिद्यामधील पिशवीतील तेल कढईमध्ये टाकले तर अर्धा गॅस संपला तरीही पिवळं होत नाही असा आरोप जरांगे पाटील यांनी केली आहे. काही दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण पाटील यांच्या भेटीला आले होते. त्यावर जरांगे पाटील यांनी मार्मिक भाष्य केले होते. आमच्यात खूप जण मध्यस्थी करतात, अनेकांची नावेसुद्धा माझ्या लक्षामध्ये नाहीत. सारंग बंगल्याची पायरी चढली की मध्यस्थी लोकांची वाट चुकते. त्यांनी मध्यस्थी केली काय आणि नाही केली काय, आमचे devendra fadnavis यांनी वाटोळ केल्याचा आरोप देखील जरांगे पाटील यांनी केला आहे. कुणबी नोंदी शोधणाऱ्या समितीला मुदतवाढ दिली, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे असे देखील या ठिकाणी आवाहन त्यांनी केलेलं आहे. नोंदी सापडल्या सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही असा देखील इशारा manoj jarange patil यांनी पत्रकारांना माहिती देताना दिलेला आहे. जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाबरोबरच आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढणार आहेत, लढा उभारणार आहेत. त्यासाठी आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.